साकडं घातलंय की महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माननीय आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेबांना आई जगदंबेच्याच आशीर्वादानं आणि या तालुक्यातील आणि जिल्ह्यातील जनतेच्या विश्वासानं आज या ठिकाणी प्रचंड बहुमताने ऐतिहासिक असा विजय प्राप्त झाला आहे. मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की माननीय राणादादांना या शेतकरी, कष्टकरी आणि या तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल आणण्यासाठी आणि तुळजापूर शहर, तालुका आणि या जिल्ह्याचं रुपडं पूर्णपणे बदलण्यासाठी, तसेच राणादादांनी गेल्या अडीच वर्षामध्ये जो विकास आज एका टप्प्यापर्यंत आणून ठेवला आहे तो विकास असाच पुढे नेण्यासाठी आई जगदंबेच्या आशीर्वादाने.